सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. आज अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं हिंदुस्थानमध्ये पहिलं जो मंदिर आहे भिवंडी येथे, तिथे आज खास दर्शनाला आलो आहे.
1600 कोटीचं स्मारक बांधणार आहेत महाराजांचं. इतका मोठा पुतळा असणार आपल्या राजाचा.
माझ्या पाठी बघताय छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य दिव्य असं सुंदर असं मंदिर.
आपण आपल्या राजाला डोळे भरून नीट पाहू पण शकणार नाही एखाद्याच.
थोड्याच वेळात जाऊया आतमध्ये आणि शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊया.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
माझ्या शिवबार.
माझी सर्व हिंदुस्थानमधल्या सर्व हिंदूंना एक विनंती आहे की इकडे तिकडे एकदा न जाता एकदा आपल्या राजाच्या मंदिराला नक्की भेट देऊन राजांचं दर्शन घ्यावे. त्यांच्यामुळे आज आपले मंदिरातील देव देवता आहेत. एकदा नक्की ह्या मंदिराला भेट द्या. मुंबईमधलं भिवंडी इथलं पहिलं मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचं पाहू शकता तुम्ही माझे.
मीच स्वतःला पाहू कसर.